राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आपल्याकडे उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच गंगापूर, लासूर स्टेशन व सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 26 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 567 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4867 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 268 वाहनांमधून आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांद्याची 7 नगांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4190 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 370 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4870 रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंपळगाव बसवंत येथे 768 वाहनांमधून आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 228 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4575 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे 419 वाहनांमधून आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 4900 ते 5100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 4700 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 4400 ते 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 4000 रुपयापासून 4665 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 2400 3575 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर आबोना येथे आज एकूण 583 वाहनांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे जे बियाण्या क्वालिटीसाठी विकले ते 72 वाहन 5200 रुपयापासून 8120 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 4600 ते 5100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 4200 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा 3000 रुपयापासून 4550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 1700 3700 रुपये क्विंटलपर्यंत आज आबोना येथे कांदे विकले आहेत. तर चांदवड येथे सरासरी कांदे 4480 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा 2701 रुपयापासून 4591 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे 6000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचा भाव 4500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4811 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे 6080 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणे येथे 10,500 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4851 रुपये क्विंटलपर्यंत विकला.
सटाणा येथे सरासरी कांदे 4440 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4950 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासूर स्टेशन येथे 461 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4150 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4650 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथे 50 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. नवीन कांदे 2500 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जुने कांदे 4600 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले, तर ॲव्हरेज कांदे 4000 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गंगापूर येथे 218 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4480 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4780 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 3500 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागीमाल 1520 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.